Nagpur मनपाच्या कारभाराविरुद्ध काँग्रेसनं आक्रमक भूमिका घेतली आहे. शहरातील समस्यांवरून नुकतंच महानगरपालिका मुख्यालयात निदर्शनं करणाऱ्या काँग्रेसनं बुधवारी पत्रपरिषद घेऊन अनेक गंभीर आरोप केले. मनपा जनतेचं शोषण करत असल्याचा आणि मनपा दलाल सक्रिय असल्याचा आरोप आमदार आणि शहराध्यक्ष विकास ठाकरे यांनी केला. मनपाच्या अनेक विभागांमध्ये दलाल सक्रिय आहेत, काम करून देण्याच्या नावाखाली ते पैसे घेत असल्याचं ठाकरे म्हणाले. पत्रपरिषदेदरम्यान ठाकरे यांनी एक ऑडिओ क्लिपसुद्धा ऐकवली आणि याबाबत पोलिसात तक्रार दाखल करणार असल्याचं सांगितलं आहे.
काम करा दूंगा मैं आपका.
जी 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 जी.
आप किसी भी मुसीबत में होंगे तो मैं आपका काम करा दूंगा, लेकिन कैसा है, मेरे को लुचे लपाटे पसंद नहीं है.
नहीं नहीं, बिल्कुल बिल्कुल बिल्कुल.
और इस को सस्पेंड किया था टैक्स में।
मेरा स्वभाव सीधा है, मैं किसी का.
नहीं भैया, अपने को भी कोई दूसरे टपाटे नहीं भैया. सही से कोई भी क्या है, अपने को क्या है, अपने इतना हमाली करने से अच्छा एक जगह किसी को भी काम दे दिए है ना, हिसाब में लगाए सब कुछ है, जो भी पेमेंट है कम ज्यादा करके अपन दे दो, क्योंकि अपन को भी ज्यादा भागदौड़ी नहीं करना ना.
हाँ, ये ठीक है सर. पैसे की बात ही नहीं है सर. मैं nagpur के ऑलमोस्ट टॉप लोगों के साथ काम करता हूँ, उनको पता है मेरा स्वभाव.
जी.
समय लगता है लेकिन काम 100% होता है, ये पता है. क्योंकि हाँ, मैं गुंडागर्दी ये जो रहते ना, इसमें नहीं रहता सर, मुझे पसंद नहीं है.
तर आता <clears throat> हा जो ब्रोकर आहे हा सांगून झाला की nagpurच्या टॉप लोकांचे कामं मी करतो म्हणून. टाऊन प्लॅनिंग याने म्हणजे सामान्य जनतेचं काम असेल ते होत नाही, ब्रोकरच्या माध्यमातून गेलं तर होते.